आरे कॉलनी. आरे कॉलनीचं एक वैशिष्ट्य आहे, हे आपल्या मुंबईचं लंग्स बोलतात याला, कारण की इथं सगळे झाडं आहेत आणि या झाडांमुळे आपल्याला श्वास भेटतो आणि श्वासामुळे आपण जिवंत आहोत ॲक्च्युलीमध्ये. तर मध्यंतरी 2020मध्ये कोरोनाच्या अगोदर तिथं मेट्रो कारशेडचं काम चालू झालं होतं, ते बंद केलं होतं कारण की 2000 2500 झाडं कापल्या गेले होते, तर त्यामुळे खूप आपल्याला प्रॉब्लेम झालं होतं. तर खूप आपण इथं मोर्चे काढले, रॅली काढली, पण काही साध्य झालं नाही.
सरकारला
सरकारची जीत झाली आणि आपली हार झाली. तरी आपण खूप प्रयत्न केले, काहीच झालं नाही. तरी सध्या आहेत आता ठेवले थोडेफार, कार शेड तर बनलं. आता आपण आज चाललो आहे, ॲक्च्युली आपलं कारण जायचं आज आरेला. आरेला तर नेहमीच जातो आम्ही, पण आरेला जाण्याचं कारण काय माहीत आहे का? चला पुढे सांगतो तुम्हाला कारण काय. तर आरेचं अजून एक वैशिष्ट्य आहे,
रोडवर आहे.
आरे कॉलनी प्रसिद्ध आहे बिबट्यांसाठी. <laughs> तर आज आपण तिकडचे बिबटे पाहणार आहोत. जाऊन आता बिबटे शोधायचे, जसे माणसं खेकडे शोधतात तसे आपण बिबटे शोधू, आहे का नाही? तर आता बघू आपण कुठे बिबटे भेटतात आहे. बिबटे भेटत नाही, बिबटे येतात डायरेक्ट चावा खायला.
बिबटे भेटणार नाही आता दिवसा, रात्रीचे भेटणार.
<laughs> बिबटे दिवसा पण येतात. मम्मीला माझ्या काहीच माहित नाही. मम्मी तर माझी अशी म्हणते का मम्मीनेच मॅप काढलाय पूर्ण. <laughs> चला.
आणि मला पण बिबटे बघायचे आहे. बोगदा आलाय. बघितलं का चित्र किती छान काढले इथे दिवाळावर. इथले सगळे झाडं कापून एक पूल बनवला आणि त्या पुलाच्या इथे दिवाळावर हे चित्र काढले. हे चित्रांची आपल्याला काही गरज नाही आहे, आपल्याला झाडाची गरज आहे. म्हणून आम्ही आज ह्या हिरवट झाडाचा, निसर्गाचा आनंद घ्यायला चाललोय. आहे ना किरण? माझ्या किरणला तर लय आवडतं इकडे यायला, तो सारखाच येतो. पण मला एक महिन्यानंतर 15 दिवसानंतर बोलतो की चल मम्मी तुला आरे फिरून आणतो.
इथं निसर्गाचा भंडार आहे, हिरवट खूप सुंदर वाटतं बघायला.
आता मित्र, आपण जे बोललो होतो तुम्हाला की सरप्राईज आहे, आम्ही कुठं चाललो आहे आज, तर आता आम्ही जस्ट एक 30 सेकंडच्या अंतरावर आहे. तर आम्ही आता तिथं पोचत आहोत. हे बघा, हे नेचर आहे. स्लोली बघा, स्लोली बघा, स्लोली बघा. हे बघा, हा रोड बघा, स्लोली हे बघा किती छान आहे. हे आहे आरे कॉलनी, हे आहे आरे कॉलनी. आणि हा कोण आला? हे पोचलो आपण. तर मित्रांनो, आरे असं आहे, आरे तसं आहे, आरेला जाऊ नका, आरे फिरू नका, आरेलाच जावा, आरेलाच फिरा. आरे खूप छान आहे. ॲक्च्युअलमध्ये आरे खूप छान आहे. आरेला जावा, आरे एकदा एक्सप्लोअर करा, तुम्हाला कळेल आरे कसं आहे. जेवढं फिरणार ना तुम्ही तेवढं कमी आहे आरे. खूप छान जागा आहे आणि माझी फेवरेट प्लेस आहे. उदास राहो, खुश राहो, एकटा राहो, मित्रांसंगती राहो, आपण तर आरेलाच येतो, बाकी आपल्याला आवडत नाही. भूत दिसतात, हे दिसतं, ते दिसतं, माणूसच दिसतो आणि बिबट्या दिसतो. बिबट्या खूप छान आहे, काय करत नाही. या आरेला फिरा आणि आरेची मजा घ्या. म्हणून हा ब्लॉग बनवला मी आरेचा. आजचा ब्लॉग फक्त आरेचा ब्लॉग आहे, कळालं का? ओय गायब झाली बघा, अचानक गायब झाली. गाडी येते आणि गायब होऊन जाते. पण आरेला भूतं नाहीत, लक्षात ठेवा. आरेमध्ये फक्त एकच वस्तू भेटणार तुम्हाला, बिबटे आणि केके. परत एक टेम्पो येतो. हा म्हणतात टेम्पो ना येतो अचानकशी दिसतो आणि सेकंड भरात गायब होतो. बघा ना, सेकंड भरात गायब होतो तो. अरे रे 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 गाईस, हा टेम्पो गायब झाला आहे आता. गाईस गाईस, माझी मम्मी कुठे गेली? मम्मी चल, काय व्हिडिओ काढू इथं? टेम्पो येतो ते गायब होतो ते टेम्पो सगळे. दोन टेम्पो आले गायब झाले, दिसले नाही. काय व्हिडिओ काढू? तो टेम्पो आले आणि गायब झाले, कळायला पण नाही. दिवसा ढवळे बघ.
असे दोन टेम्पो आले, पुढे गेलं दिसलंच नाही.
लोक उल्लू समजतील तुला.
उल्लू समज नाही, व्हिडिओमध्ये पण आलंय, खरं सांगतो तुला.
काय बोलतोय अगरबानी? काय पण बोलतो का रे? काय बोलतोय? छान वाटतंय ना?
छान आहे बाबा, अरे एकदम छान आहे, एकदम छान.
इथं बिबट्या आला तर, हा इथं बिबट्या आला तर पळायला मुश्किल होईल आपल्याला किरण, कारण इथं एक पण कोण माणूस पण नाही, कोण पण नाही, इथं पक्षी पण दिसत नाही मला.
बिबट्या आला तर येऊ दे, गाडी आपल्याकडे. बिबट्या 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 असा कधी हल्ला करत नाही. बिबट्याला
पण ते छोटा टेम्पो आला, लय लय वेळानंतर एक टेम्पो दिसला.
तेज्या साईजचे जे असतात ना बिबटे, त्यांच्यावरच हल्ला करतो.
हा
जर आपण खाली बसलेलो असलो ना तरच तो आपल्याला अटॅक करणार, नाही तर करणार नाही अटॅक, नाही तर अटॅक नाही करत तो बिबट्या.
नाही तर नाही करणार ना
आपल्या हायटीचा असल्या त्याला दोन फायटी दिल्या, लापा दिला की किंचाळत घरी पडेल तो.
आपण, त्याच्यापेक्षा उंच आहे. फुलं बघ किती छान. बघा किती छान निसर्ग आहे आणि इथे सरकार काय काय बनवायला निघाले, तोडफोड करतात आहे.
काय झालं का?
2500 झाडांची तर कापणी केली. हे बघ इथे ते काथा आपण बोलायचो ना, पानात काथ्या टाकून खातात, हे ते ते थांबा मी एक तोडून आणते.
काय पान
अरे ते काथ्यासारखं असतं. आम्ही लोक ना भोकरीचं झाड असतं ना, भोकरीचं पान घेऊन त्याच्यात टाकून खायचं, तोंड ना लाल व्हायचं त्याच्याने. तर हे वस्तू आहे.
काय पण माझी आई शोधते, कुठं पण जाते. पान आहे, कथ्था आहे, चुना आहे, भट्टी आहे, धारावी आहे, साईन आहे. काय आता जंगलात, आता जंगलात काय ना काय भेटणारच आहे आपल्याला. तर आलो आपण देवळात आलो होतो, देवाच्या पाया पडल्या, पण आता छान वाटलं. एखादं घर भेटलं असतं ना मला, इथंच राहिलो असतो. दुनियादारी संपवली असती एकदम. रोजचं तेच, सकाळचं उठा, पळा, धावा, बसा, कारण करा.
नाही दादा ते नाही नाही
काय नाही भेटलं ते उगाच जंगलात आहे, जंगलात ते वस्तू भेटत नाही, दुकानात भेटणाऱ्या वस्तू आहे त्या, जंगलात थोडी भेटतात त्या.
नाही नाही, हे वस्तू घेऊन आम्ही खायचो भोकरी
हे वस्तू आम्ही घेऊन खायचो नव्हे. हा? <laughs>
अरे खायचो आम्ही पाण्यात टाकून, तुला काय कळतं?
अरे राहू दे, इकडे जंगलात थोडी भेटतात ते. जंगलात जंगली झाडं भेटतात,
हेच झाड आहे ते, याला काहीतरी बोलतात, मला येत नाही झाडाचं नाव.
काय नाही भेटत. मनी प्लांट पण आहे, money plant, money plant, money plant, money plant, money plant.
नाही नाही ते नाही, मनी प्लांट नाही ते, हे आहे काय ते?
मग
तो वेल असतो, वेल वेल.
अरे मनी प्लांट आहे.
हे पण झाड चांगलं असतं, झाडातला दारासमोर लावायला ना चांगलं.
जेवढं बघावं ना तेवढा आरे कमी आहे मित्रांनो, तेवढा आरे फिरा. भूत पलीत हे काहीच गोष्ट नाही. रात्रीचं या आणि आपल्या जिम्मेदारीवर या, मग तेव्हा तर मी सांगू नाही शकत. दिवसाचं आपलं आपलं फिरा, बिंदास या. ह्याला म्हणतात आरे, कळालं का? बघा परत बघा, दिवसभर बघा, पूर्ण ब्लॉग बघा. तर मित्रांनो हा आता ब्लॉग आमचा माझ्या मम्मीचा आणि माझा जॅम आणि मॉलीचा.
मायले का
आज आम्ही आरेला आलो. जॅम मॉली घरी आहे, कारण की ते जरा विचित्र आहेत ना आपले, जरा ते संगती राहू नाही शकत.
ते फिरत नाहीत, लावलं घाबरतात ते लोक गाडीवर.
गाडीवर बसला तरी तो वेगळा वागतो जॅम, आणि ती मॉली पण वेगळी वागते. मग ते घरी आराम करतात. आराम तर नाही, जरा आमच्याच टेन्शनमध्ये असतात ते, आम्ही बाहेर असतो तर. तर आता आम्ही चाललो आहे लस्सी प्यायला, आरेची एकदम गाढी लस्सी, गाढी लस्सी प्यायला चाललो आपण, आहे ना. तबेल्याची, तबेल्यातनं एकदम शुद्ध
शुद्ध दुधाची, शुद्ध दह्याची लस्सी बनते तिथे.
शुद्ध दुधाची लस्सी आहे. तर आज आपण लस्सी पिऊ आणि तुम्हाला सांगतो लस्सी कशी आहे. सांगणार विंगणार काय ना, जावा आणि पिया लस्सी. आम्ही आमचं पिणार, त्याचा व्हिडिओ आला तर आला नशिबाने, आहे का नाही. सगळं जर टाकत बसलं, फूड ब्लॉगर नाही आम्ही, तुम्हाला सगळं दाखवतोय. लस्सी हे खा, चकल्या, जेवण, काकड्या कापतो, हे सगळं नाही दाखवत बसणार सारखं सारखं.
आपल्यापासून मला भूक लागली, मी जेवून घेतलं बाबा.
का बसलो माहीत आहे का? आता येतो गणेशोत्सव, तर गणेशोत्सवाची आपला गणपती बसतो लेलेवाडीचा राजा, तर त्याची तयारीसाठी जरा आज मीटिंग होती आमची. तर आज संध्याकाळपासून वर्गणीसाठी लागायचं आहे, पाठपूजन होणार आहे 27 जुलैला, मग त्याची तयारी करायची आहे. खूप मोठा सण होतो आपल्या लेलेवाडीत, तर या बघायला, निमंत्रण पाठवणार ना पण या, ठीक आहे.
नक्कीच या. आलो आम्ही. किरण लस्सी घेतोय. किरणला बोलली लस्सी पिऊनच जाऊया. किरण नको बोलत होता, तरी म्हटलं घे लस्सी, कारण इथली लस्सी लई चांगली असते, भारी असते लस्सी. हो. किरण नकोच बोलत होता, म्हटलं नको पिऊन जाऊया. महिन्यात एक वेळा येतो, मग आल्यानंतर तर लस्सी प्यायला पाहिजेच. इथं ना तूप पण चांगलं मिळतं, इथलं तूप पण चांगलं आहे, इथलं श्रीखंड चांगलं आहे, इथली लस्सी चांगली आहे, दूध पण चांगलं असतं, कारण इथं म्हशीचे तबेले लई आहेत. किरण घेऊन आला लस्सी. किरण घरी पिणार आहे, मी इथं पिते.
पियाची मी पार्सल घेतल्या.
हां, तर
तर लस्सी कशी अम्मे?
एक नंबर.
एक नंबर. पुढं कर लस्सी जरा, बघू लस्सी कशी.
छान आहे.
छान आहे ना. हे आपण पवई साईडचा आरेला आलो आपण. मगाशी आपण गोरेगाव साईडला होतो, आता पवई साईडला आलो आपण. इकडनं लागतं रॉयल पाम. मग काही गाडी चालली, गाडी गायब होणार आता, झाली गायब. खूप छान आहे. बाया काय घेऊन चालला?
नाही, मेहनत करते. आज शनिवार बाजार है ना, शनिवार बाजार उधर नहीं गए?
शनिवार बाजार कुठे आहे अम्मा?
अजून चालत आला तिथून. ते लोक असतात बाजारात, आम्ही वडणे घेतो ना यांच्याकडनं. 3-4 जण रोडवरच असतात, पण आता बाजारात बसायला देत नाही ना पब्लिकला, गर्दी होते म्हणून रोडवर. तर ते लोक
गरिबांचे हाल करतात. ह्यांना पण कशाला इकडे यायचंय,
गरीब माणूस तिथून एवढा चालत आलाय.
कमवायला येतो ना बिचारा.
म्हणे काय म्हणे गाडी लायची म्हणे इथे.
दिवसभर गाड्या येऊ जाऊ करत राहतात.
माझ्या याच्यातून काढायची जरा पेटत नाही. बघा आता आम्ही आलोय घरी. आता घरी पोचलो. मॉली जॅमनी उडी मारली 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 आणि थकले आणि जाऊन खाली बसून पण गेले. मॉली उठली आहे. मॉली मॉली एकटी तुला कसं वाटत होतं का? हा काय रे जॅम, मस्ती केली का तू? हा मॉलीला त्रास नाही दिला ना दादा? हा तर दादा पण आलाय आणि मम्मी पण आली आहे. आणि आता आम्ही घरी आलोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.